नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण पाहतोय जेवणाची लज्जत वाढवणारा लोणच्याचा एक प्रकार. आज आपण नेहमीपेक्षा वेगळा लोणच्याचा प्रकार पाहतोय. आज आपण पाहतोय गाजराचं लोणचं. गाजराच्या लोणच्याचा मसाला कसा तयार करायचा, गाजराचं लोणचं कसं तयार करायचं, ते मुरवायचं कसं आणि ते दीर्घकाळ कसं टिकवायचं, हे सगळं आज आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. नेहमीपेक्षा वेगळं असं चमचमीत चटपटीत गाजराचं लोणचं. गाजराचं लोणचं करण्यासाठी इथे आपल्याला 2 मोठ्या आकाराची म्हणजे साधारणपणे 400 ग्रॅम वजनाची गाजरं घ्यायची आहेत. या गाजरांचा आपल्याला मुळाकडील आणि टोकाकडील 1-1 इंचाचा भाग कापून काढून फेकून द्यायचा आहे. या गाजरांची आपल्याला सालं काढून घ्यायची आहेत आणि एका गाजराचे आपल्याला 4 भाग करून घ्यायचे आहेत. आता गाजराचा प्रत्येक भाग आपल्याला अशा पद्धतीनं मध्ये चिरून घ्यायचा आहे आणि या गाजराचे आपल्याला साधारणपणे 1-1 इंच आकाराचे तुकडे करून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त आकाराचे तुकडे करू शकता. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे गाजर गोल भागांमध्ये देखील चिरून घेऊ शकता. गाजराचा मधला पांढरट भाग थोडासा कठीण असल्यानं मी इथे आज त्याचा वापर करत नाहीये, ते मी काढून फेकून देणार आहे. 1-1 इंचाचेच भाग करून घ्यायला हवेत असं काही नाही, आपल्याला लोणचं खायला सोयीस्कर पडेल अशा भागांमध्ये तुम्ही या गाजराचे तुकडे करू शकता. आता या गाजराचे भाग आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. 50 ग्रॅम तिखट हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत, त्यांचे देठ काढायचे आहेत आणि प्रत्येक मिरचीला अशा पद्धतीनं मध्येच छेद देऊन घ्यायचा आहे आणि मिरचीचे देखील आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत. सुरीच्या साहाय्यानं मिरचीला छेद देत असताना अतिशय काळजीपूर्वक छेद द्यायचे. शक्यतो कमी धार असलेली सुरी वापरायची. जर तुम्हाला सुरीच्या साहाय्यानं असे छेद देणं कठीण जात असेल तर सरळ कात्रीच्या साहाय्यानं ही मिरची कापून घ्यायची आहे. मी इथे तिखट हिरव्या मिरच्यांचा वापर केला आहे, तुम्ही कमी तिखट असलेली मिरची देखील वापरू शकता. आता 2 इंच आकाराचा आल्याचा तुकडा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, कापडानं पुसून घ्यायचा आहे, कोरडा करून घ्यायचा आहे आणि या आल्याच्या तुकड्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. आल्याचं साल काढून घेतल्यानंतर आलं देखील आपल्याला अशा पद्धतीनं उभं बारीक चिरून घ्यायचं आहे. तुम्हाला अगदी बारीक तुकडे करायचे असेल तर तसंही तुम्ही करू शकता. आज आपण इथे फक्त गाजराचं लोणचं करतोय. यामध्ये जर तुम्हाला मुळ्याचा वापर करायचा असेल तर तुम्ही गाजराप्रमाणे मुळा देखील चिरून घेऊ शकता. आपले सगळे जिन्नस चिरून झालेले आहेत. आता एक स्वच्छ सुती कापड उन्हामध्ये अंथरायचं आहे आणि या कापडावर आपल्याला हे तीनही जिन्नस वेगवेगळे अशा प्रकारे पसरवून घ्यायचे आहेत आणि 2 तास उन्हामध्ये असेच ठेवून द्यायचे आहेत, जेणेकरून यातलं सगळं मॉइश्चर उडून जाईल, म्हणजे आपलं लोणचं लवकर खराब होणार नाही. आता गॅसवर एक कढई गरम करण्यासाठी ठेवायची. कढई चांगली गरम झाली की यामध्ये आपल्याला 1 वाटी म्हणजे साधारणपणे 100 ग्रॅम इतकं मोहरीचं तेल घालायचं आहे. तेल वाफाईपर्यंत चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला ते कोमट होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता आपल्याला लोणच्याचा मसाला तयार करायचा आहे, तो कसा करायचा ते पाहूया. त्यासाठी आपल्याला एका पॅनमध्ये 2 चमचे मोहरी, 2 चमचे जिरे, 2 चमचे धने, 2 चमचे बडीशेप, 1 चमचा काळी मिरी, अर्धा चमचा मेथीदाणे आणि 2 चमचे कलौंजी म्हणजे कांद्याचं बी घ्यायचं आहे. आता हे सगळे जिन्नस आपल्याला मंद आचेवर 1 मिनिट परतत राहायचे आहेत. म्हणजे हे जिन्नस आपल्याला फक्त गरम करून घ्यायचे आहेत, खमंग खरपूस भाजून घ्यायचे नाही आहेत. सगळे जिन्नस गरम झाल्यानंतर आपल्याला ते पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. सगळे जिन्नस पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्यात घालायचे आहेत आणि मिक्सरवर बारीक करून घ्यायचे आहेत. आपल्याला हे सगळे जिन्नस खूप बारीक करायचे नाही आहे, तर जाडसर बारीक करून घ्यायचे आहेत. हे पहा अशा पद्धतीनं. तोपर्यंत आपले गाजर, मिरची आणि आलं हे सगळे जिन्नस कोरडे झालेले आहेत. आता हे कोरडे झालेले जिन्नस आपल्याला पुन्हा एकदा प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये जे जाडसर सगळे जिन्नस बारीक करून घेतले होते ना, त्यामध्ये आपल्याला 1 चमचा साधं मीठ, 1 चमचा काळं मीठ, अर्धा चमचा हिंग, 1 चमचा ओवा, 1 चमचा हळद आणि 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची. आणि हे सगळे जिन्नस आपल्याला मिक्सरवर अगदी 2-3 सेकंद फिरून घ्यायचे, फक्त मिक्स करून घ्यायचे. आपले सगळे जिन्नस मिक्सरवर फिरून झालेत, मिक्स करून झालेत, एकजीव झालेले आहेत. आता हे सगळे जिन्नस आपल्याला एका वाटीमध्ये काढून घ्यायचे आहेत. आपला लोणच्याचा मसाला तयार झाला आहे. आता आपण जे मोहरीचं तेल कडकडीत गरम करून कोमट करून घेतलं होतं ना, त्यामध्ये आपल्याला आपण तयार केलेला लोणच्याचा 2 चमचे मसाला घालायचा आहे आणि तो या तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तेलामध्ये मसाला व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला मिरचीचे काप आणि आल्याचे तुकडे घालायचे आहेत आणि ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. यानंतर यामध्ये आपल्याला गाजराचे काप घालायचे आहेत आणि ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा व्हाईट व्हिनेगर घालायचे आणि ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. जर तुमच्याकडे व्हाईट व्हिनेगर नसेल तर तुम्ही 2 चमचे लिंबाचा रस देखील घालू शकता. व्हिनेगरमुळे आपलं लोणचं लवकर खराब होत नाही, दीर्घकाळ टिकतं. सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर हे सगळे जिन्नस आपल्याला एका बोलमध्ये काढून घ्यायचे आणि पूर्णपणे थंड करण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचे. लोणचं तयार झाल्यानंतर लोणचं आपण काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करणार आहोत. त्यासाठी एक काचेची बरणी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची, कापडानं कोरडी करून घ्यायची आणि 2 दिवस उन्हामध्ये ठेवून द्यायची आहे. मी काचेच्या बरणीचा वापर करतोय, तुम्ही लोणच्याची चिनी मातीची बरणी देखील वापरू शकता. आता एक मातीचं भांडं घ्यायचं. या भांड्यामध्ये आपल्याला कोळशाचा निखारा घालायचा आहे आणि या निखाऱ्यावर आपल्याला चिमूटभर हिंग घालायचा आहे. हिंग घातल्यानंतर अशा प्रकारे धूर तयार होईल. मग या धुरावर आपल्याला आपण स्वच्छ कोरडी करून घेतलेली काचेची बरणी ठेवायची आणि धूर संपेपर्यंत आपल्याला ही बरणी अशीच ठेवायची आहे. असं केल्यानं काय होईल तर पूर्ण बरणीभर हिंगाचा धूर पसरेल. हिंग हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, त्यामुळे आपल्या लोणच्याला हिंगाचा अरोमा तर येईलच, शिवाय आपलं लोणचं लवकर खराब होणार नाही, दीर्घकाळ टिकेल. लोणचं भरण्यासाठी आपली काचेची बरणी तयार झाली आहे. आता या बरणीमध्ये आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं आपण तयार केलेलं लोणचं भरायचं आहे. हो, पण लोणचं भरत असताना आपल्याला हे लोणचं हे पहा अशा पद्धतीनं चमच्याच्या साहाय्यानं दाबत दाबत भरून घ्यायचं आहे. असं केल्यानं काय होईल, चमच्याच्या साहाय्यानं लोणचं दाबत राहिल्यानं वर तेलाचा लेअर तयार होईल आणि मग आपलं लोणचं खराब होणार नाही. लोणचं दाबून घेतल्यानं लोणच्याच्या आतमध्ये हवेची पोकळी अजिबात राहणार नाही. जर हवेची पोकळी राहिली ना तर आपलं लोणचं लवकर खराब होतं. शिवाय लोणच्याच्या वर तेलाचा लेअर तयार होईल, मग आपलं लोणचं उघडं पडणार नाही, त्यामुळे ते दीर्घकाळ टिकेल, त्याला बुरशी लागणार नाही. आपलं चटपटीत गाजराचं लोणचं तयार झालं आहे. याचा तुम्ही आत्ता लगेच देखील आस्वाद घेऊ शकता, परंतु जसजसं हे मुरत जाईल ना तसतसं ते जास्त मऊ पडेल आणि जास्त चविष्ट होईल. लोणचं लवकर मऊ पडून तयार होण्यासाठी आपल्याला ही लोणच्याची बरणी झाकण लावून 2-3 दिवस उन्हामध्ये ठेवायची आहे. परंतु आपण बरणीला कोणतंही धातूचं झाकण लावून ती उन्हामध्ये ठेवली ना तर झाकणावर वाफ तयार होईल आणि ती वाफ आपल्या लोणच्यामध्ये पडेल आणि आपलं लोणचं लवकर खराब होईल. त्यासाठी काय करायचं, एक स्वच्छ सुती कापडानं बरणीचं तोंड बांधून घ्यायचं आणि मग ही बरणी आपल्याला उन्हामध्ये ठेवायची आहे. हे पहा अशा प्रकारे, म्हणजे वाफच तयार होणार नाही. लोणच्याची बरणी उन्हामध्ये ठेवल्यानंतर आपल्याला हळूहळू ती थोडी थोडी फिरवून सुद्धा घ्यायची आहे, म्हणजे लोणचं खालीवर होईल. आपलं चमचमीत चटपटीत गाजराचं लोणचं तयार झालंय. पाहिलं ना, करायला किती सोपं आहे आणि किती पटकन तयार होतंय. जितकं पटकन तयार होतं ना तितकं दीर्घकाळ ते टिकतं सुद्धा. हो, परंतु हे लोणचं तयार करताना काही गोष्टींची अवश्य काळजी घ्यायची आहे. ती म्हणजे हे लोणचं तयार करण्यासाठी आपण जी जी वस्तू वापरणार आहोत, जी जी भांडी वापरणार आहोत ना, ती सगळी अगदी स्वच्छ कोरडी असायला हवीत. 2-3 दिवस लोणचं उन्हामध्ये ठेवल्यानंतर ते मऊ पडतं, खाण्यासाठी तयार होतं. लोणचं तयार झाल्यानंतर आपल्याला जेवढं हवं आहे तेवढं एक 4 दिवसासाठीचं लोणचं एका छोट्याशा बरणीमध्ये काढून घ्यायचं आणि बाकीचं लोणचं पुन्हा झाकून ठेवून द्यायचं. लोणच्याची बरणी आपल्याला ओलाव्याच्या ठिकाणी ठेवायची नाही आहे आणि अंधाऱ्या जागी ठेवायची आहे. ज्या ज्यावेळी आपल्याला मोठ्या बरणीतून लोणचं छोट्या बरणीत काढून घ्यायचं आहे ना, त्यावेळी चमचा कोरडा आणि स्वच्छ असायला हवा. लोणचं बरणीमध्ये सतत तेलाखालीच असायला हवं. फोडी उघड्या पडल्या तर लोणचं खराब होईल. आणि प्रत्येक वेळी लोणचं काढून घेताना आपल्याला लोणचं चमच्यानं खालीवर खालीवर करायचं, दाबून घ्यायचं आहे. आज आपण फक्त 400 ग्रॅम गाजराचंच लोणचं केलं आहे आणि 2च चमचे मसाला वापरला आहे. उरलेला मसाला तुम्ही पुढील गाजराचं लोणचं करण्यासाठी वापरू शकता किंवा निम्म प्रमाण घेऊन मसाला तयार करू शकता. मग तुम्ही सुद्धा अशा प्रकारे चमचमीत चटपटीत गाजराचं लोणचं एकदा तरी करून पहा व कसं झालं ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारी बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.